तीन जानेवारी अठराशे एकतीस भारतातल्या पहिला महिला शिक्षिका यांचा जन्म झाला आणि भारतातील सगळ्या मुलींना, स्त्रियांना, महिलांना शिक्षणा शिक्षणाची एक पायरी सुरू झाली. कोण आहेत बरं या शिक्षिका? त्या आहेत सावित्रीमाई फुले. तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी त्यांचा जन्म सुरू झाला न जन्म झाला आणि अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये त्यांनी भारतामध्ये पुण्याच्या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. सुरुवातीला फक्त नऊ मुलींना घेऊन ही शाळा सुरू करण्यात आली होती आणि म्हणूनच त्यांना शिक्षणाची जननी असं सुद्धा संबोधलं जातं. बघूया त्यांच्या जीवनातील पुढचा प्रवास आपल्या यूट्यूबच्या या व्हिडिओद्वारे. मी रोहिणी आणि स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. ज्या काळात मुलींना शिक्षण म्हणजे किंवा शिकणं म्हणजे पाप होतं, ज्या काळात मुली किंवा स्त्रिया फक्त चूल आणि मूल इथपर्यंतच मर्यादित होत्या, या अशा काळात एक स्त्री उभी राहिली ती हातात पुस्तक घेऊन, आणि त्या होत्या क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले. त्या त्यांच्या जागी ठामपणे म्हणजे खूप अडचणी येऊन दुःख कष्ट सहन करून त्यांनी त्या हातातल्या पुस्तकाचे जी गती होती ती सुरूच ठेवली किंवा त्यांनी कशाचीही भीती न करता ते हातातलं पुस्तक खाली पडू दिलं नाही आणि आपल्या सगळ्यांना, आपल्या सगळ्या मुलींना, महिलांना, स्त्रियांना त्यांनी शिक्षणाची दारं खुली करून दिली. अशा या क्रांतीज्योती सावित्रीमाईंना आज माझं शतशः नमन. खरं तर आजचा दिवस म्हणजे फक्त जयंतीचा नाही किंवा त्यांचा आज वाढदिवस आहे फक्त तितक्या पुरताच पुरताच मर्यादित नाही, तर आजचा दिवस आहे त्यांनी केलेल्या शिक्षणाच्या क्रांतीची आठवणीचा. इतिहासात ती नोंद आहे. तर आज आपण त्यांना त्यांनी केलेल्या क्रांतीची आपण त्यांना श्रद्धांजली किंवा त्यांना आदरांजली वाहूया. ठीक आहे. भारतामध्ये पहिल्या महिला डॉक्टर डॉक्टर आनंदीबाई यासुद्धा कदाचित डॉक्टर बनू शकल्या, कारण का सावित्रीमाईंनी त्यावेळेस लोकांनी त्यांच्यावर फेकलेले शेण, चिखल, दगड यांचा मारा सहन केला.
पण इतकं सगळं सहन करूनसुद्धा, म्हणजेच त्या जेव्हा शाळेत मुलींना शिकवायला जायच्या तेव्हा रस्त्यावर त्यांना अंगावर शेण फेकलं जायचं, चिखल फेकला जायचा, दगड मारले जायचे, वाईट साईट काही पण बोललं जायचं, पण त्यांनी हातातलं पुस्तक खाली पडू नाही दिलं आणि अशातच त्यांनी शाळा सुरूच ठेवली. आणि त्याचमुळे आज आपल्याला सगळ्या महिला वर्गांना या शिक्षणाचा उपभोग घेता आला. आपण सर्व महिलांनी, सर्व मुलींनी, सर्व स्त्रियांनी त्यांचे हे उपकार कधीच विसरता कामा नये. आपल्या ह्या शिक्षणाची जबाबदारी ती त्यांनी घेतली होती, ती त्यांनी पूर्णतः पार पाडून आपण आज त्या शिक्षणाचा उपभोग घेत आहोत. आपली सुद्धा जबाबदारी बनते की त्यांनी दिलेल्या या सगळ्या लढ्यासाठी त्यांना आपण आठवण किंवा त्यांना आपण डोक्यावर घेऊन नाचलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीत त्यांचा जो वाटा होता किंवा त्यांचं जे क्रेडिट होतं ते त्यांना दिलंच पाहिजे, त्यांना विसरता कामा नये. आज त्यांनी जर ह्या सगळ्या गोष्टी केल्या नसत्या आणि पुढे राहिल्या नसत्या तर कदाचित स्त्री ही त्या काळासारखा सारखीच आजही चूल आणि मूल हेच करत बसली असती. ठीक आहे. स्त्रियांसाठी शिक्षण, दलितांसाठी शिक्षण, गोरगरिबांसाठी शिक्षण, अन्यायाच्या विरोधात संघर्ष हेच त्याचं हेच त्यांचं आयुष्य होतं किंवा हेच त्यांचं जीवन होतं. प्लेगसारख्या भयंकर साथीच्या रोगांमध्ये त्या स्वतःहून रुग्णांची शुश्रूषा करत असत आणि याचमुळे ह्या प्लेगच्या साथीच्या प्लेगसारख्या भयंकर रोगाने त्यांना त्यांचा प्राण गमवावा लागला. म्हणजेच काय, तर सावित्रीमाई फुले ह्या फक्त शिक्षणाच्याच नाही तर मानवतेच्या सुद्धा जिवंत मूर्ती होत्या. आज सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आपण एक संकल्प नक्कीच करू शकतो. शिका, शिकवा आणि अन्यायाच्या विरोधात आवाज उठवा. घरातल्या प्रत्येक मुलीला आपण शिक्षण पूरक करू शकतो, त्यांचं शिक्षण त्यांना देऊ शकतो. आज त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना शतशः नमन. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.